बदलापूरच्या घटनेनंतर आता असं वाटतं की पुन्हा त्यांना फाशी द्यावी, गोळ्या मारल्या जाव्या, अशा पद्धतीची मागणी होती. काही धोरणात्मक बदल या संदर्भात?
असं आहे की आपण जर बघितलं असेल तर दुर्दैवाने समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना या घडताना आपल्याला पाहायला मिळतात. याच्यावर उपाय जो आहे तो एकीकडे वेगानं न्यायव्यवस्थेनं न्याय देणं आणि दुसरीकडे समाजामध्ये अवेअरनेस तयार करणं. कारण आपण बघितलं असेल तर अत्याचाराच्या घटनापैकी पंच्याण्णव टक्के घटना नातेवाईक किंवा ओळखीच्या लोकांकडनं होतात. त्यामुळे हा जसा एक प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच, मी नाकारतच नाही, पण त्यासोबत हा सामाजिक प्रश्न देखील आहे. समाजामध्ये देखील आपल्याला महिलांच्या प्रती, मुलींच्या प्रती अधिक जागरूकता तयार करावी लागेल. तो प्रयत्न देखील आम्ही करणार आहोत.
C M साहेब, C M साहेब, C M साहेब, C M साहेब.
sir, बीडमध्ये अठ्ठावीस तारखेला सर्वपक्षीय मोर्चा निघणार आहे आणि आरोपीला फाशी देण्याची मागणी केली जाते.
आमचाही प्रयत्न असेल की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालावी आणि कठोरात कठोर शिक्षा मिळावी.